सभी को जय जिनेंद्र. JainSamaj के उज्जवल भविष्य के लिए संस्कार ही हमारी सबसे बड़ी पूंजी है और इसीलिए जैन युवक मंडल ट्रस्ट बेळगावी ने श्री भगवान महावीर सिद्धायतन की स्थापना की. श्री भगवान महावीर सिद्धायतन का छात्रावास 10 दिसंबर 2025 को डॉक्टर वीरेंद्र डी हेगड़े इनके कर कमलों से उद्घाटित किया जाएगा. अतः मैं सभी जैन समाज अथवा अर्थात बेलगांव जैन समाज से निवेदन करता हूं कि अधिक से अधिक संख्या में आप सभी लोग उपस्थित होकर इस कार्यक्रम की शोभा बढ़ाएं. जय जिनेंद्र.
जैन युवक मंडळ ट्रस्ट बेळगावच्या वतीने श्री भगवान महावीर सिद्धायतन यांच्या नव्याने बांधलेल्या सिद्धायतन वसतिगृह इमारतीच्या उद्घाटन समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता महावीर नगर, बंबर्गे, भुतरामनहट्टी, बेळगाव येथे पार पडणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर डी वीरेंद्र हेगडे, धर्माधिकारी, श्री क्षेत्र धर्मस्थळ मंजुनाथेश्वर विद्यापीठाचे कुलपती, समाजसेवक, SDM सोसायटीचे अध्यक्ष आणि संसद सदस्य आदी उपस्थित राहणार आहेत. सन्माननीय अतिथी म्हणून श्री LD Shah आणि श्री शशांक एल शहा, मुंबई यांच्यासह परम हितचिंतक आणि जैन समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. समारंभासाठी विविध भागातून बस सुविधा महावीर भवन, शेरी गल्ली, पिंपळकट्टा दुपारी 2 वाजता, बस्तवाड, हलगा, अलारवाड दुपारी 2 वाजता, मच्छे, मजगाव, अनगोळ येथून दुपारी 2 वाजता करण्यात आली आहे. आयोजकांनी सर्व जैन समाज बांधव, समाजसेवक आणि हितचिंतकांना या ऐतिहासिक समारंभात सहभागी होऊन उद्घाटनाचे साक्षीदार बनण्याचे आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 9663463645 किंवा 9110292365 आणि 8904698108वर साधता येईल.